नमस्कार मंडळी, नॉनस्टिकची कढई असल्यामुळे मी फक्त स्वच्छ धुवून नंतर त्याच्यामध्ये दूध घालून घेतले. ॲल्युमिनियम किंवा स्टीलचं भांडं असेल तर भांडं स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी घालून नंतर दूध ओतून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, दूध फाटत नाही आणि बुडाला लागतसुद्धा नाही. आता मी गॅस चालू करून दूध गरम करण्यासाठी ठेवले. मंद आचेवरती होऊन द्यायचे आहे. आता मी तुम्हाला सांगते मी दूध गरम करण्यासाठी का ठेवले, कारण rabdi बनविण्यासाठी. हे गाईचे दूध आहे, ते मी 1.5 लिटर घेतले. मंद आचेवरतीच याला चांगली उकळी येऊन द्यायची. चांगले अर्धे दूध झाले पाहिजे इतपत चांगलं दूध उकळी येऊन द्यायचं आहे. आणि दुधाला उकळी येत असताना अधूनमधून चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे जी काही कोपऱ्यामध्ये बुडाला साय आली असेल जमा झालेली ती अशी काढून घ्यायची. जसे जसे दूध गरम करू तशी दुधावरची साय निघत राहील. दूध बघा बऱ्यापैकी आटले आहे. आता गॅस बंद करून टाकूया. आता हे आटवलेलं दूध चांगलं थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यावरती याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. दुधाचं भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं कारण मी तुम्हाला सांगते. त्याचे कारण असे का अशा प्रकारे साय त्याची जमा होते आणि हीच साय मला पाहिजे होती, म्हणून मी दूध फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवले होते. तर अशा प्रकारे साय जमा होते. आता ही साय आहे ना पूर्णपणे काढून घ्यायची. कुठले दूध वापरले ते तुम्हाला मी सांगते, प्रमोशन नाही करत. अमूलचं गोल्ड काव मिल्क मी वापरलं आहे. त्या दुधाचा वापर करूनच rabdi बनवायची. ही जेवढी जमा झालेली साय आहे ना ती गाळणीने एका बाऊलमध्ये काढून घ्यायची. कढईतली साय पूर्णपणे मी बाऊलमध्ये काढून घेतली. जरा थंड होऊन देते. तोपर्यंत फ्रीजमधून काढलेलं दूध पुन्हा एकदा गॅसवर ठेवून मंद आचेवरती गरम करून घ्यायचे आहे. मिक्सर जारमध्ये मी 50 ग्रॅम काजू घालून घेतले. मस्त असे सरसरीत वाटून घ्यायचे, कणी नाही दिसली पाहिजे त्याच्यामध्ये बिलकुल. आता ही काजूची पावडर एका बाऊलमध्ये काढून घेऊया आणि याला बाजूला ठेवून देऊया. तर त्याच मिक्सर जारमध्ये साय घालून घ्यायची. मस्त त्याची अशी पेस्ट झाली पाहिजे अशा प्रकारे वाटून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते बाऊलमध्ये ओतून घेताना पेस्ट कशी बघा गंधासारखी झाली आहे. अशीच पेस्ट पाहिजे.
आता ही घट्ट झालेली पेस्ट जरा बाजूला करून दुधाला चांगली उकळी आली असेल तर 100 ग्रॅम त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आणि लगेच चमच्याने फिरवून घ्यायची, नाहीतर साखर खाली लागेल. याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा चमच्याने चांगले ढवळून घ्यायचे आणि दुधाला मंद आचेवरतीच उकळी येऊन द्यायची आहे. आता पुढची तयारी. दुधावरच्या साईची केलेल्या पेस्टमध्ये 2 चमचे मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. याला चांगलं चमच्याने ढवळून घ्यायचे, कुठेही गुठळी राहता कामा नये. चमचा बाजूला करून फोकच्या साहाय्याने फेटून घेऊया, म्हणजे गुठळी लवकर मोकळी होते. बघा, याच्यामध्ये आता एकही गुठळी नाही. आता याच्यामध्ये काजू पावडर घालून घ्यायची. काजू पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा फोकने चांगले मिक्स करून घ्यायचे. फोकनी कसे गुठळी राहत नाही, ती व्यवस्थित मोकळी होते. पुन्हा एकदा सांगते, एका भांड्यामध्येच आपण साईची पेस्ट, मिल्क पावडर आणि काजूची पावडर चांगली मिक्स करून घेतली आहे आणि याच्यामुळेच rabdi अगदी मस्त क्रीमी आणि चवदार होणार आहे. गुठळी पूर्णपणे फोडून मोकळी झाली. आता याला गरम गरम दुधामध्ये पेस्ट ही घालून घ्यायची. गॅसची फ्लेम अजूनही मी मंदच ठेवली आहे, जरासुद्धा वाढवली नाही आणि मंद आचेवरतीच rabdi आपल्याला होऊन द्यायची. पेस्ट घातल्यानंतर पळीने चांगले ढवळून घ्यायचे. इथे एक सांगायचे राहिले, मिल्क पावडरचा वापर मी बिना साखरेची मिल्क पावडरचा वापर केला आहे. तुम्ही जर का साखरेवाली मिल्क पावडर वापरत असाल तर साखर घालताना थोडी कमी घालावी. पेस्ट टाकल्यानंतर फक्त 2 मिनिट त्याला उकळी येऊन द्यायची, नंतर गॅस बंद करून टाकायचा. जशी ही rabdi थंड होत जाईल नंतर ती आपोआप घट्ट होणार आहे. आता याच्यामध्ये फ्लेवरसाठी 1 चमचा रोज वॉटर घालून घ्यायचे आहे आणि हे ऑप्शन आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातले तरी काही हरकत नाही. आणि असा फ्लेवर तुम्हाला पाहिजे असेल तर मिल्कमेडचा वापर करा, त्यावेळेला साखर नका घालू, मस्त टेस्ट येते. rabdi इतकी मस्त लागते चवीला. आता याच्यावरती काजू पिस्त्याचे काप घालून घ्यायचे. तुम्हाला मी rabdi ओतून दाखवते, बघा किती घट्ट दिसत आहे. rabdi कढईत न ठेवता डायरेक्ट अशा काचेच्या भांड्यात काढून घ्यायची. पुन्हा एकदा शिल्लक राहिलेले पिस्ते आणि बदामाचे काप घालून घेते. साधी सोपी पद्धत rabdi बनवायची कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे rabdi करून बघा, नंतर मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. याला थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, नंतर थंड झाल्यावरती पुरीबरोबर किंवा अशीच खायची.